नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. मित्रांनो, अजून एक आपण सुंदरसा छान एकदम पार्टी वेअर पॅटर्न घेऊन आलो आहोत आणि साडी मस्तपैकी वर्क राहील साडीला आणि त्यानंतर व दोरा वर्क आहे, असं जरकनचं काम आहे सॉफ्टमध्ये आणि खडी पण येईल साडीला, न निघणारी खडी असेल मित्रांनो. त्यानंतर असं धाग्याचं काम पण आहे आणि साडी लचकदार आहे एकदम सुंदर, जशा म्हणताल तसे आपल्या मिऱ्या येणार आहेत या साडीमध्ये. तर साडी मागवण्यासाठी मित्रांनो आपल्याला जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि नंबर येतो आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर साडीचा फोटो पाठवायचा. तर मित्रांनो वेगवेगळे कलर येत आहेत, हातावर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एकदम छानशी साडी होणार आहे. आणि लास्ट पण साडी आपण उघडून पण बघणार आहेत मित्रांनो कशी साडी असेल. तर कलरची बात केली तर एकदम आणि युनिक कलर आहेत मित्रांनो. आपण छान छान मोरपंखी आहे, पोपटी आहे, पिस्ता आहे, छान छान कलर येत आहेत मित्रांनो साडी. आणि साडीचं लुक एकदम छान आहे, नेसल्यानंतर आपल्या व्यक्तिमत्वाला एकदम चार चांद लावणारी साडी आहे मित्रांनो. आणि हा ऑनलाईन कपडा नाही मित्रांनो, दुकानची साडी आहे. बघा रेड कलर तर एकदम सुंदर आहे, याच्यामध्ये रेड आणि असं मध्ये धाग्याचं काम आहे, सर्व साड्यांना धाग्याचं काम आहे आणि छान छान कलर मॅचिंग आहे मित्रांनो. आणि हा काही कुठला दुकानचा ऑनलाईनचा कपडा नाही आहे मित्रांनो, दुकानचा माल आहे, जे आपण हात लावून दुकानामध्ये फिलिंग करून कपडा घेतो ना त्या टाईपचा कपडा आहे मित्रांनो. तर उघडल्यानंतर काही असा लुक येईल साडीला. खाली वरती असं स्टोनमध्ये दोन लाईनिंग आहेत, त्यानंतर लाईनिंग आहे आणि खाली असं मिऱ्यामध्ये वर्क होईल. छान छानपैकी वर्क आहे मित्रांनो साडीला. असं कैरीचं फ्लावर प्रिंट आहे, फुलं पण आहेत त्याच्यावर आणि असं लाईनिंग पण आहे साडीला. त्यानंतर साडीचा कपडा बघू शकता आपण, लाईनिंगची लाडवी लाईनिंग आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे. आणि त्यानंतर बघा असं ब्लाऊज पण सुंदर येईल साडीला पूर्ण. आणि साडीचं जी ला लेंथ आहे ती लांब उंच पुरी साडी आहे मित्रांनो. आणि ब्लाऊज पीस एकदम क्वालिटीचं ब्लाऊज पीस आहे, क्वालिटीमध्ये कसली कॉम्प्रोमाइज नाही, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा सॅटेनमध्ये आणि कलर लावलेले आहेत मित्रांनो. जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करून घ्या, आपल्या कामाचं चॅनल आहे. आणि लाईक करा, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.